MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
रावडी बुद्रुक, तालुका फलटण येथील श्री.नितीन बापूराव सुळ तरडगाव जिल्हा परिषद गटमधून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. लहानपणापासून प्रत्येक समाजकार्यात हिरिरीने सहभागी होणारे नेतृत्व म्हणजे नितीन सूळ यांच्याकडे पाहिले जाते. यांनी याआधी धनगर समाजाला अनुसूचित जमाती आरक्षणासाठी 2 वेळा आमरण उपोषण केले आहे. एक मुंबई आझाद मैदान या ठिकाणी 9 दिवस, पुन्हा पुणे येथे विधान भवन समोर 10 दिवस आमरण उपोषण केले आहे. पुन्हा म्हसवड ते मुंबई मंत्रालय चालत पदयात्रा करत 14 दिवस घरदार सोडून समाजासाठी वेळ दिला आहे. तरी गेली 13 ते 14 वर्ष झाली समाजसेवा करत असलेले नेतृत्व तसेच वाढदिवसाला अनेक उपक्रम, शालेय गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, कोरोना काळात संसार उपयोगी किट वाटप केले, असे असंख्य उपक्रम त्यांनी राबवले आहेत. त्यांनी इतर लोकांचे वाढदिवस साजरे केले आहेत. तर यावेळी त्यांची आणि सर्व समाज बांधवांची इच्छा आहे की त्यांनी निवडणूक लढवावी. तरी तरडगाव जिल्हा परिषद गटमधून मोठ्या मताधिक्याने जनतेने त्यांना निवडून द्यावे हीच इच्छा.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.